आज आपण येडेश्वरी देवीविषयी माहिती घेणार आहोत. देवी येरमाळा डोंगरावर कशी आली, तिचं नाव येडेश्वरी का पडलं, याची सविस्तर माहिती घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. प्रभू रामचंद्र जेव्हा वनवासाला गेले होते तेव्हा दुष्ट रावणाने माता सीतेला पळवून नेले. प्रभू श्रीराम या बालाघाट परिसरात सीतेच्या शोधार्थ आले होते आणि येथे आल्यानंतर देवी पार्वतीला असे वाटले की आपण श्रीरामांची परीक्षा घेऊया, म्हणून देवी पार्वतीने सीतामातेचं रूप घेतलं आणि रामाच्या समोर गेली. त्यावेळी प्रभू श्रीरामांनी क्षणाचाही विलंब न करता देवी पार्वतीला ओळखले. त्यांना म्हणाले, आई तू येडी आहेस, मी ओळखलं तुला. आणि त्यामुळे देवीचं नाव येडेश्वरी असं पडलं. म्हणजे भक्तांसाठी वेड्यासारखी धावणारी ईश्वरी हीच ती येडेश्वरी. तेव्हापासून देवीचं वास्तव्य येरमाळा डोंगरावर आहे. देवीची यात्रा चैत्र पौर्णिमेला भरते. चैत्र महिना म्हणजे हिंदू नववर्षाचा पहिला महिना असतो. चैत्र शुद्ध प्रतिपदेला वर्षाची सुरुवात होते आणि चैत्र शुद्ध पौर्णिमेला त्या सुरुवातीचा शिखरबिंदू मानला जातो. त्यामुळे या दिवशी नवीन वर्षाच्या आरंभासाठी आशीर्वाद मागण्यासाठी भक्त येथे येतात. भाविक अशा विश्वासाने येतात की चैत्र पौर्णिमेला येडेश्वरीला भेट दिली तर वर्षभर सुख समृद्धी येते आणि संकटापासून बचाव होतो. या दिवशी देवीचं तेज चंद्राच्या उजेडासारखं परिपूर्ण असतं. हाच तो दिवस जेथे भक्तांची श्रद्धा आणि देवीची कृपा एकत्र येते. म्हणून दरवर्षी या दिवशी लाखो भाविक येडेश्वरीच्या चरणी नतमस्तक होतात. ही यात्रा 5 दिवस चालते. यामध्ये विविध कार्यक्रम केले जातात. देवीची पालखी मिरवली जाते आणि सर्वात महत्त्वाची प्रथा म्हणजे चुना वेचला जातो. असं मानलं जातं की डोंगरावर चुना वेचल्यानंतर तोच चुना बारीक केला जातो, त्याचा रंग बनवला जातो आणि तोच देवीच्या मंदिराला दिला जातो, कारण देवीला दुसरा रंग आवडत नाही. या यात्रेदरम्यान कुस्त्या खेळल्या जातात, पशु प्रदर्शन भरवले जाते. अशा विविध कार्यक्रमांमुळे यात्रेला भव्य दिव्य स्वरूप येते आणि आईच्या आशीर्वादासाठी लोकांची रेलचेल होते. आईच्या यात्रेचा सोहळा आनंदाने पार पडतो. अशी ही हाकेला धावणारी, नवसाला पावणारी माझी येडेश्वरी. आई राजा उदो उदो.